नमस्कार, मी डॉक्टर सई. योग साधनामध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हाताचे दंड जे आहेत त्याचा घेर कमी होण्यासाठी आणि dandavarchicharbi कमी होण्यासाठी अगदी सोप्या अशा काही एक्सरसाइज. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली एक्सरसाइज, हात आपले दोन्ही सरळ. तर ही एक्सरसाइज करत असताना आपल्या शोल्डरच्या म्हणजे खांद्याच्या लेव्हलमध्ये हात सरळ असावेत, असे खाली नसावेत आणि कोपरामध्ये पूर्ण ताठ ठेवायचा आहे हात. आणि 1 2 सावकाश आणि स्ट्रेच करून हाताचे राऊंड्स करायचे आहेत आपल्याला. 4 5 6 7 8 9 10. उलट्या दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एक एक एक्सरसाइज झाल्याच्या नंतर हात थोडेसे खाली घ्या, कारण इथे जो ताण येतो त्याच्यामुळे हात दुखायला लागतात आणि पुढची एक्सरसाइज आपण तेवढ्या इंटेन्सिटीने करू शकत नाही. त्याच्यामुळे 10 ते 15 सेकंद हात खाली घ्यायचे. मग दुसरी एक्सरसाइज आता बघूया आपण पुढे काय करायचं आहे ते. याच्यामध्ये दोन्ही हात आपले वरती आणि मागे आपल्याला हात असे खाली न्यायचे आहेत. 1 2 3 4 वरती स्ट्रेच करायचे, खाली आणायचे. 5. मागच्या बाजूने बघू, हात वरती, 6 7 8 9 10. तर ही एक्सरसाइज झाल्यानंतर सुद्धा थोडेसे हात खाली. नंबर 3ची एक्सरसाइज बघूया. यामध्ये आपल्या समोर आपले हात आहेत, तळहात वरच्या दिशेला आणि मागेपर्यंत नेऊन हात आपले जोडायचेत. तर या सगळ्या एक्सरसाइजमध्ये तुम्ही बघू शकता दंडावर खूप ताण येतो आणि हळूहळू याच्या नित्य अभ्यासाने dandavarchicharbi कमी होते. पण अगदी 10-10 राऊंड करून जमणार नाहीये, त्याचे 20 पासून वाढवत तुम्ही 50 पर्यंत न्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10.
आता नंबर 4ची एक्सरसाइज. आपले हात मागे लावलेले आहेत डोक्याशी आणि पुन्हा पूर्ण हात सरळ करायचे आहेत. 1 2 3 4 5 6, एकदा मागून पण बघूया. असे हात इथे 7 8 9 10. नंबर 5ची एक्सरसाइज. यामध्ये दोन्ही हात वरती आणि खाली आणायचे आहेत. आपले बोट जे आहेत ते खांद्यापर्यंत यायला पाहिजेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर या पाचही एक्सरसाइजमध्ये आपल्या दंडावर ताण येऊन ती फॅट कमी होण्यासाठी मदत होते. आता ह्या एक्सरसाइज केल्याच्या नंतर अगदी सुरुवातीला खूप दंड किंवा हात दुखायला लागतात, तर ते टाळण्यासाठी या एक्सरसाइज झाल्याच्या नंतर आपल्याला काही स्ट्रेचेस करायचे आहेत. तर आता या हाताने हा दुसरा हात धरून याला एका साईडला स्ट्रेच करायचं. त्याच्यामुळे दंडावर जो अतिरिक्त ताण आला आहे त्यामुळे दंड दुखणे किंवा तिथल्या मसल्सवर थोडीशी सूज येणे हे प्रकार होणार नाहीत. तर हे करायचे 4 ते 5 वेळेस. तसंच या हाताने हा हात असा खालच्या बाजूला स्ट्रेच करायचा, थोडंसं होल्ड करायचं. हे 5-5 वेळेस करा. आणि नंबर 2, त्यासाठी आपल्याला हा हाताची बोटं एकमेकात गुंफून थोडंसं स्ट्रेच करायचं आहे. मागे बघू शकता तुम्ही, हा खालचा हात खाली, वरचा हात वरती, त्याच्यामुळे व्यायामाच्या नंतर होणारा त्रास टळेल. हे करायचंय, थोडंसं होल्ड करायचंय, 4 ते 5 वेळा ही एक्सरसाइज करायची आहे. तशीच दुसऱ्या डायरेक्शननी सुद्धा एक हात खाली एक हात वरती, हात एकमेकांमध्ये गुंफून एक हात खाली स्ट्रेच करायचा, एक हात वरती स्ट्रेच करायचा. चला, तर अगदी साध्या आणि सोप्या अशा या 5 एक्सरसाइज आपण बघितल्या आहेत. तर याचा अभ्यास करून तुमच्या dandavarchicharbi कमी करा, कारण हाताचा भाग जर जाड असेल तर काही काही जे साडी किंवा अशा याच्यात ज्यामध्ये आपला दंडाचा भाग दिसतो तर ते थोडंसं दिसायला बरोबर दिसत नाही, त्यामुळे dandavarchicharbi कमी करा या एक्सरसाइजचा उपयोग करून. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.